नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण चटपटीत असे लिंबू क्रश लोणचे बनवणार आहोत. करायला सोपे आहे. चला सुरुवात करू. 6 कागदी लिंबू घेतले आहेत. लिंबू कट करून घेऊया. माझा रेखाज रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहायला मिळेल. यातील बिया काढून टाकायच्या आहेत. हे उपवासाला देखील चालते. लिंबू कट करून झाले आहेत. यातील बिया काढून टाकल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात फोडी घालून घेऊ. साली सकट बनवल्याने यातील पोषण मूल्ये वाढतात, तसेच क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. यामुळे आरोग्यासाठी फारच फायदेशीर आहे. हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. छान जाडसर वाटून झाले आहे. आता हे मोजून घेऊ. 1.5 कप झाले आहे.
लिंबू क्रश एवढाच गूळ घ्यायचा आहे. बारीक केलेला 1.5 कप गूळ, 2 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून मीठ, खिसलेले आले 1 टेबलस्पून.
हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. हे असेच तासभर झाकून ठेवायचं आहे. 1 तास झाला आहे. मीडियम गॅसवर पॅन ठेवले आहे. लिंबूचे मिश्रण घालू. याला थोडे पाणी सुटले आहे. छान उकळी आली आहे. अजून थोडे गरम करून घेऊ. गूळ ऑर्गॅनिक असल्यामुळे याचा कलर डार्क झाला आहे. आता थोडे घट्टसर झाले आहे. फार घट्ट करायचं नाही, असा थोडा रस राहिला पाहिजे. थंड झाल्यावर घट्ट होते. हे थंड झाल्यावर काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. वर्षभर छान टिकते. मस्त असे चटपटीत लिंबू क्रश लोणचे तयार आहे. आता गॅस बंद करूया. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.